लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संग्राम महाराज भंडारे स्वतःला कीर्तनकार समजतात, परंतु ते द्वेषाचं राजकारण त्याच्यातून दिसून येतं. जर तुम्ही कीर्तनकार आहात तर तुमच्या वाणीमध्ये ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज यांची नावं न येता तुमच्या तोंडामध्ये नथुराम गोडसेचं नाव आलं, म्हणजे तुमच्या जे पोटात होतं ते तुमच्या ओटात आलं. ज्यावेळेस सर्व महाराष्ट्र आमचा संगमनेर भाग पेटून उठला तेव्हा तुम्ही सारवासारवीची भाषा करायला लागले. तुम्ही कीर्तनकार आहात, हा महाराष्ट्र संतांचा आहे, वारकरी संप्रदायाचा आहे, तर तुम्ही तुमच्या वाणीमध्ये नम्रता, अध्यात्म, धार्मिकपणा हवा होता, परंतु तुमचं आताही बोलणं अरे रावीचं व शिरजोरीचं आहे. तेव्हा अशा या स्वयंभू महाराजाला शिक्षा झालीच पाहिजे. आज आदरणीय थोरात साहेबांबद्दल उभा महाराष्ट्र जाणतो, मग मुख्यमंत्री असतील, विरोधक असतील, सरकारमधील मंत्री असतील, सर्वांना साहेबांबद्दल माहिती आहे. म्हणजे हे माणूस किती सज्जन, चारित्र्यवान, संयमी, मितभाषी आहेत म्हणून, आणि त्यांच्यावर असे आरोप करणं म्हणजे कशामुळे चालू आहे? हे द्वेषद्वेषाचं राजकारण आहे, याला कुठंतरी आळा घातला पाहिजे. हिंदुत्व हिंदुत्व म्हणतात, पूर्ण महाराष्ट्र हा वारकरी संप्रदायाला मानणार आहेत. आमचे पूर्वज पांडुरंगाचे पांडुरंगाच्या चरणी अनेक दिंड्या जातात, वारकरी संप्रदायाला मानतात. यांच्या तोंडात तर कुठं रामकृष्ण हरी नावच आलं नाही. म्हणजे कुणाच्या तरी हातचे, कुणाची तरी पाठराखण करतात, कोणत्या तरी पक्षाचं प्रतिनिधित्व करतात, हे याच्यावरून दिसतं. अशा स्वयंभू कीर्तनकाराला शिक्षा झाली पाहिजे, गृहमंत्र्याने याची दखल घेतली पाहिजे.
S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग.
ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre, CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.